सोलापूर जिल्ह्यातल्या माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये गावकऱ्यांनी ईव्हीएमला कडाडून विरोध केलाय. शरद पवार गटाचे उत्तमराव जानकर यांचा विजय झाला असला तरी त्यांना गावातून कमी मतं कशी पडली असा प्रश्न गावकऱ्यांचा आहे. त्यामुळे मंगळवार दिनांक 3 डिसेंबर रोजी म्हणजेच आज गावकऱ्यांनी बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा निर्णय घेतलाय. प्रशासनाने मतदान प्रक्रियेला विरोध केल्याने गावकऱ्यांनी मतदान प्रक्रिया थांबवली आहे. गावामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी मतदान थांबवण्यात आलेलं आहे. शरद पवार गटाचे विजयी उमेदवार उत्तमराव जानकर यांनी याबाबत माहिती दिली आहे. गावकऱ्यांच्या या निर्णयाला प्रशासनाने विरोध केलाय. अशा पद्धतीने परस्पर मतदान प्रक्रिया राबवता येणार नाही असं म्हणत गावकऱ्यांना नोटिसाही पाठवण्यात आलेल्या आहेत. शिवाय गुन्हे दाखल करण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. पोलिसांच्या बंदोबस्तामुळे गावाला छावणीचं स्वरूप आलेलं आहे. शरद पवार गटाचे विजयी उमेदवार उत्तमराव जानकर यांनी माध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले की गावामध्ये बॅलेट पेपरवर मतदान प्रक्रिया राबवू नये यासाठी तहसील प्रशासन आणि पोलीस प्रशासनाने दबाव आणलाय. मतदारांवरही गुन्हे दाखल करण्याची धमकी दिल्याचं जानकरांनी सांगितलंय. गावाने मतदान प्रक्रिया राबवू नये नाहीतर कारवाई होईल असा इशारा प्रशासनाने दिलाय. त्यामुळे मतदान प्रक्रिया थांबवण्याचा निर्णय घेतलाय. गावात दंगल घडली तर तुमची जबाबदारी राहील अशी भीती प्रशासनाने आम्हाला घातली आहे, परंतु ही लढाई आम्ही थांबवणार नाही असं जानकर म्हणालेत.